हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना आणि आनंदी आहात ना? तर आज मी तुमच्यासोबत एक सगळ्यात सोपा आणि मस्त असा डाएट प्लॅन शेअर करणार आहे, जो इतका सिम्पल आहे आणि इतका इझी आहे ना, आणि खूप क्विक असं weightloss करणारा डाएट प्लॅन आहे आणि खूपच मस्त असं त्याने रिझल्ट तुम्हाला मिळणार आहेत. पण हा डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत त्या आधी मी सांगणार आहे. तर खूप दिवसांनंतर आज मी व्हिडिओ बनवत आहे, कारण मध्येच माझं जरा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे माझं स्टँड जे आहे ते खराब झालं होतं आणि मोबाईल होल्डर त्याचा तुटलेला होता. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून नवीन असे व्हिडिओ मी बनवलेलेच नव्हते. तर आज मी भरपूर दिवसांनंतर, मला वाटते आठवड्यानंतर एक नवीन व्हिडिओ बनवत आहे. आणि आत्तापर्यंत जे टाकले ते मी आधी बनवलेले होते, पण आता लेटेस्ट असे व्हिडिओज बनवलेले नाही आहेत. तर म्हटलं चला तुमच्या सगळ्यांसोबत मस्त असा सगळ्यात सोपा डाएट प्लॅन आज शेअर करूयात. तर हा जो डाएट प्लॅन आहे ना तो तुम्हाला फक्त आणि फक्त 2च दिवसांसाठी फॉलो करायचा आहे. पण हा तुम्ही 2 दिवसांसाठी न चुकता आणि मी ज्या गोष्टी खायच्या नाही आहेत ते सांगणार आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं 3 किलोपर्यंत वजन कमी होणार आहे. ठीक आहे, नक्की होणार आहे 100%. आता हा डाएट प्लॅन त्यांच्यासाठी आहे ज्यांना क्विक weightloss करायचा आहे. कशासाठी? तर आता फंक्शन्स असतात, घरात लग्न असतं किंवा कोणता कार्यक्रम असतो, बेबी शॉवर असतं कोणाचं, किंवा बरेच असे ॲनिव्हर्सरी, बर्थडे असे वेगळे वेगळे फंक्शन्स असतात. त्याच्यासाठी आपल्याला 2-3 दिवसामध्ये जर थोडंसं का होईना बारीक व्हायचं असेल, थोडंसं का होईना आपलं पोट जे जास्त दिसत असतं ते कमी करायचं असेल, तर या डाएट प्लॅनने ते नक्कीच शक्य होणार आहे. ठीक आहे, कोणतेही त्याचे वाईट साईड इफेक्ट तुमच्या बॉडीवरती अजिबात होणार नाही आहेत. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला सांगते कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत या 2 दिवसांसाठी तरी, कारण या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या नाहीत तर तुमचं 2-3 किलो अजिबात कमी होणार नाही. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी फॉलो कराव्याच लागतील. तर कोणत्या गोष्टी? तर साखर, सगळ्यात पहिलं म्हणजे साखर तुम्हाला 2 दिवसांसाठी थोडीसुद्धा खायची नाही. ठीक आहे, दुसरं आहे जर तुम्ही कोणते बाहेरचे कोल्ड्रिंक्स वगैरे तुम्हाला खायची सवय असेल, प्यायची सवय असेल सॉरी, तर ते अजिबात तुम्हाला प्यायचे नाही आहेत किमान 2 दिवसांसाठी. ठीक आहे, याशिवाय पॅकेज्ड फूड जसं की चिप्स, कुरकुरे, बिस्किट, चॉकलेट जे तुम्हाला बाहेरचं खायला आवडत असेल ते सुद्धा तुम्हाला या 2 दिवसात अजिबात खायचं नाही. ठीक आहे, याचबरोबर जर तुम्हाला ड्रिंक करायची म्हणजे अल्कोहोल म्हणजे दारू वगैरे पिण्याची सवय असेल तर ते सुद्धा अजिबात तुम्हाला करायचं नाही आहे. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि अजिबात याच्यामध्ये कोणतीही गोष्ट तुम्हाला घ्यायची नाही आहे, तरच तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. ठीक आहे, तर मग आता काय करायचं नाही आहे ते तर पाहिलं, मग करायचं काय, खायचं काय ते आता पाहूयात. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला 7-7:30 वाजता जेव्हा तुम्ही उठता तेव्हा 7-7:30च्या दरम्यान तुम्हाला 2 ते 3 ग्लास भरून पाणी प्यायचं आहे, कोमट पाणी. त्याच्यामध्ये तुम्ही एक पूर्ण लिंबू पिळून घ्या आणि ते 2 ते 3 ग्लास पाणी तुम्हाला डिटॉक्स वॉटर म्हणून तुम्हाला सकाळी सकाळी मॉर्निंगमध्ये प्यायचं आहे. ठीक आहे, याच्यामुळे तुमच्या बॉडीतले सगळे टॉक्झिन्स बाहेर पडतील आणि जेवढे टॉक्झिन्स जास्त बाहेर पडतील तेवढी तुमची चरबीसुद्धा कमी होते आणि एक्स्ट्राचं जे पोट फुगलेलं असतं ना ते जर कमी झालं तर आपोआपच आपलं पोट स्लिम व्हायला सुरुवात होते. म्हणून भरपूर तुम्हाला पाणी प्यायचं या डाएट प्लॅनमध्ये. ठीक आहे, तर हे झालं मॉर्निंग ड्रिंक. यानंतर तुम्हाला 8 वाजता किंवा 8, 8:30 ते 9च्या दरम्यान तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे. ठीक आहे, तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय खायचं आहे? ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला एखादा मल्टीग्रेन टोस्ट घ्यायचा आहे. आता मल्टीग्रेन ब्रेड अवेलेबल असतो, त्याला टोस्ट करतात टोस्टरमध्ये, तर तशा पद्धतीचे मल्टीग्रेन टोस्ट मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासोबत तुम्हाला एक ॲपल खायचं आहे, एक मल्टीग्रेन टोस्ट, एक ॲपल आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक ग्लास टोन मिल्क, म्हणजे ज्याच्यामध्ये फॅट्स अजिबातच नाही आहेत, खूप कमी फॅट्स, पूर्ण त्याच्यातले फॅट्स जे असतात ते काढलेलं मिल्क असतं, म्हणजे टोन मिल्क त्याला म्हणतात. तर ते मिल्क तुम्हाला एक संपूर्ण ग्लास तुम्ही प्यायचं आहे. एवढं केल्यानंतर आरामात तुमचं पोट भरणार आहे. एक ॲपल, एक टोस्ट आणि शिवाय एक पूर्ण ग्लास भरून दूध पिल्यानंतर भरपूर तुम्हाला शरीराला जे पोषण हवंय ते मिळतं आणि पोटही पूर्ण भरतं. ठीक आहे, याचबरोबर तुम्हाला अजिबात जास्त त्रास मी देणार नाहीये. जर तुम्हाला चहा कॉफी प्यायची सवय असेल तर नक्कीच तुम्ही चहा कॉफी पिऊ शकता. आता हे असं झालं की सोने पे सुहागा. ठीक आहे, म्हणजे चहा कॉफी तर बऱ्यापैकी सगळ्यांनाच आवडते. हां, पण तुम्हाला वाटेल ही काय सांगते चहा कॉफी, तर त्याच्यात साखर ॲड करायची नाहीये. विदाऊट शुगर, जसं की तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, साखरयुक्त कोणताही पदार्थ तुम्हाला खायचा नाहीये या 2 दिवसांसाठी. ठीक आहे, तर मग चहा कॉफी घेऊ शकता पण विदाऊट शुगर. नंतर मग ब्रेकफास्ट झाला, यानंतर मिड मॉर्निंग म्हणजे मिड नूनला ब्रेकफास्ट आणि लंचच्या मध्ये तुम्हाला काहीच खायचं नाहीये. जसं की आपण बाकीच्या डाएट प्लॅन्समध्ये मध्ये आधी तुम्ही खात असता, भूक लागली की तुम्हाला काही ना काही मी शेअर करत असते, पण इथे आपल्याला क्विक वेट लॉस करायचे, साधा सोपा सरळ असा सिम्पल असा डाएट प्लॅन आहे 2 दिवसांसाठीचा. तर तुम्हाला मिड मॉर्निंगमध्ये काहीच खायचं नाहीये. जेव्हा तुम्हाला वाटेल भूक लागते, खूप पाणी प्या. भरपूर पाणी पिलं तर तुमच्या बॉडीतले टॉक्झिन्स आहेत ते फ्लश आउट होतील आणि जेवढे टॉक्झिन्स फ्लश आउट होतील तेवढं तुम्हाला चरबी कमी करायला, वेट लॉस करायला हेल्प होते. ठीक आहे, यानंतर आपल्याला जायचं आहे लंचकडे.
तर लंच तुम्हाला 1 ते 2च्या दरम्यान लंच करायचा आहे. तर लंचमध्ये आता काय घ्यायचं आहे ते पाहूयात. तर लंचमध्ये तुम्हाला मी एक सुंदर अशी टेस्टी आणि यम्मी अशी रेसिपी सांगणार आहे, जी बनवायला सुद्धा खूप सोपी आहे आणि टेस्ट तर त्याची लाजवाब आहे. तर लंचमध्ये तुम्ही पुलाव घ्यायचा आहे, व्हेजिटेबल पुलाव म्हणजे तवा पुलावसुद्धा त्याला तुम्ही म्हणू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही भरपूर सगळे तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता, जसं की कांदा, टोमॅटो, कोबी असेल, फरसबी असेल किंवा शिमला मिरची असतील, असे भरपूर व्हेजिटेबल त्याच्यामध्ये ॲड करायचे. व्हेजिटेबल जास्त आणि ब्राऊन राईसची क्वांटिटी कमी, म्हणजे 30-40 ग्रॅम तुम्ही राईस घ्यायचा इथे आणि बाकीचे सगळे व्हेजिटेबल्स. ठीक आहे, अशा पद्धतीने एक मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही राईस बनवायचा आहे आणि तो तुम्हाला लंचमध्ये खायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही रायता घेऊ शकता, म्हणजे दह्याची एक वाटी आणि सोबतच भरपूर असं सॅलड अजून तुम्ही ॲड करू शकता. तर हा तुमचा लंच आहे आणि लंचमध्ये तुम्हाला एवढं खाल्ल्यानंतर पोटाला इतकं छान वाटेल, म्हणजे पोटसुद्धा भरेल, जिभेची चवही तुमची भागली जाईल. म्हणजे टेस्ट आपल्याला जी हवी असते ना डाएट करताना, टेस्टी फूडसुद्धा हवं असतं, तर ते सुद्धा तुमचं होईल. डाएट करता असं वाटणारच नाही तुम्हाला. आणि हा डाएट प्लॅन तुम्ही नक्कीच कंटिन्यूसुद्धा करू शकता एक वीकपर्यंत. तर आता बऱ्याच जणांकडे ब्राऊन राईस अवेलेबल नसतो किंवा ब्राऊन राईस ते विकत घेऊ शकत नाहीत, तर त्याच्या जागी तुम्ही 20-30 ग्राम बासमती तांदूळ जो आपल्याला मिळतो, जो सगळ्यांच्या म्हणजे घरी अवेलेबल असतो बऱ्यापैकी, तर तुम्ही त्याच्याऐवजी बासमती तांदूळ वापरू शकता ब्राऊन राईसच्या ऑप्शनमध्ये. ठीक आहे, तर हे तुम्हाला लंचमध्ये खायचं आहे. आणि त्यानंतर इव्हनिंगला काय करायचे ते पाहूयात. एवढा सगळा छान लंच केल्यानंतर शक्यतो मला तरी भूक लागत नाही, पण जर तुम्हाला भूक लागलीच तर मग तुम्ही इव्हनिंग स्नॅक्समध्ये काय खाऊ शकता ते पाहूयात. तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये मी तुम्हाला इतका मस्त असा एक ब्रेकफास्टचा ऑप्शन शेअर करणार आहे जो तुम्हाला खूप आवडेल. ठीक आहे, तर आता इव्हनिंग स्नॅक्समध्ये तुम्ही घ्यायचे आहेत मस्तपैकी व्हेजिटेबल पोहे. ठीक आहे, पुन्हा एकदा पोहे खूप हलके असतात, पचायला सुद्धा खूप हलके असतात आणि कॅलरीज त्याच्यामध्ये अजिबात जास्त नसतात. आणि हे व्हेजिटेबल पोहे आहेत, नक्कीच पोहे कमी, 20-30 ग्रॅम पोहे आणि व्हेजिटेबल जास्त, जसं आपण तवा पुलाव मध्ये बनवलं होतं तसं. तवा पुलावमध्ये सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीचे मसाले टाकायचे आहेत, जसं की मॅगी मसाला ॲड करू शकता, लाल मिरची पावडर असेल, मीठ, काळं मीठ वापरा. मीठ कमीत कमी खायचं आहे तुम्हाला या डाएट प्लॅनमध्ये, त्यामुळे काळं मीठ वापरा किंवा पिंक सॉल्ट वापरा, खूप छान त्याची चव असते.
अशा पद्धतीने तुम्ही तवा पुलाव जसा बनवला तसं आता पोहे कसे बनवायचे ते पाहूयात. तर नॉर्मली आपण पोहे बऱ्याचदा घरी खातच असतो, तर तशाच पद्धतीने तुम्हाला हे पोहे बनवायचे आहेत, पण त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स खूप टाकायचेत, भरपूर अशा भाज्या टाकायच्यात आणि पोहेची क्वांटिटी कमी घ्यायची आहे, जेणेकरून सॅलड फायबर्स आपल्या बॉडीमध्ये जास्तीत जास्त गेले ना तर फायबर्समुळे आपलं वजन कमी होतं. कार्ब्स जेवढे तुम्ही कमी खाल ना तेवढं वेट लॉसमध्ये खूप हेल्प होते. म्हणजे तुम्ही जर एक महिन्यासाठी जर तुमच्या आहारामध्ये जर पूर्णपणे जर कार्ब्स तुम्ही कमी केले ना तर तुम्ही जो तुमच्या वजनामध्ये, तुमच्या बॉडीमध्ये फॅटमध्ये जो एकदम इन्स्टंट झालेला बदल तुम्हाला दिसेल ना तो एकदम लाजवाब असतो. त्यामुळे फॅट्स आणि कार्ब्स ज्याच्यामध्ये असतात या गोष्टी जर तुम्ही आहारातून काढल्या, कमी केल्या ना तर वेट लॉसमध्ये लवकर हेल्प होते. त्यामुळेच आजच्या डाएट प्लॅनमध्ये तुम्ही पाहिलं असेल टेस्टसोबतच आपण फायबर्स भरपूर ॲड केलेले आहेत याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला टेस्ट पण मिळणार आहे आणि फायबर्समुळे तुमचं वजनसुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. तर पोहे कसे बनवायचे ते तुम्हाला मी सांगितलं. नॉर्मल आपण जसे पोहे बनवतो तसेच बनवायचे, फक्त भाज्या जास्त आणि पोहे कमी. ठीक आहे, याच्यामध्ये मिरची घालू शकता किंवा लाल तिखट आवडत असेल ते घालू शकता आणि अर्थातच तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने व्हेजिटेबल पोहे घ्यायचे आहेत तुम्ही. त्याच्यासोबत तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा ब्लॅक टी वगैरे घेऊ शकता. ठीक आहे, ग्रीन टी डेली घ्या, दोन्ही दिवस घ्या, म्हणजे तुम्हाला ग्रीन टीमुळे सुद्धा लवकरात लवकर वजन कमी करायला, पोटाची चरबी कमी करायला मदत होते. हे झालं आपलं इव्हनिंग स्नॅक्स. तर इव्हनिंग स्नॅक्स झाल्यानंतर 4:30, 5 किंवा 6च्या दरम्यान तुम्ही इव्हनिंग स्नॅक्स घेतलं तर रात्री काही फार भूक लागणार नाही आणि आपल्याला तेच हवं आहे, कारण आपल्याला 2 दिवसांचा आपला डाएट प्लॅन आहे, तर दोनही दिवस आपल्याला रात्रीच्या वेळी खूप कमी खायचं आहे. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं हेच तुम्हाला दोनही दिवस फॉलो करायचं आहे, याला कोणताही ऑप्शन नाही आहे, कारण 2च दिवसाचा डाएट प्लॅन आहे तर वेगळ्या रेसिपीजची काहीच गरज नाही आहे. दोन्ही दिवस तुम्ही हेच ट्राय करा, हेच खावा, 100% रिझल्ट मिळेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ठीक आहे, तर आता डिनरमध्ये काय खायचं आहे ते तुम्हाला सांगते. या डाएट प्लॅनमध्ये ना मीठ तुम्हाला खूप कमी खायचं आहे, तेल कमीत कमी खायचं आहे, म्हणजे तवा पुलाव बनवत असाल किंवा पोहे बनवत असाल तेल मीठ कमीत कमी खायचं आहे, कारण मीठ कमी खायचं आहे म्हणजे डीप ब्लोटिंग होतं, म्हणजे जर ब्लोटिंग वगैरे बॉडीत झालं असेल तर काहींना पाय सुजतात किंवा हात वगैरे सुजतात, बॉडी फुगते, तर अशा बऱ्याच लोकांना समस्या असतात, तर त्या तुमच्या अजिबात होणार नाहीत, ते दूर होऊन जातील. त्यामुळे मीठ कमीत कमी खायचं आहे आणि तेल कमीत कमी तुम्हाला खायचं आहे. तर हा डाएट प्लॅन आहे ना तो पूर्ण सायंटिफिक कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट डाएट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स जे आहेत ते खूपच कमी आहेत, त्यामुळे तुमचं वजन 100% कमी व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे अजिबात तुम्ही स्किप करू नका, नक्की 2-3 दिवसांसाठी आरामात तुम्ही फॉलो करू शकता आणि 2 ते 3 किलो तुम्ही आरामात कमी करू शकता हा डाएट प्लॅन फॉलो करून. रेसिपीज तर खूप उत्तम आणि सोप्यासुद्धा आहेत, हो ना. तर चला मग यानंतर डिनरमध्ये काय खायचं ते पाहूया. तर डिनरमध्ये तुम्हाला 1 बाउल पपई खायची आहे आणि 1 ग्लास टोन मिल्क, म्हणजे ज्याच्यामध्ये फॅट्स अजिबात नसतील, 100 कॅलरीजपेक्षा कमी असलेलं एक पूर्ण ग्लास भरून दूध आणि 1 बाउल पपई, बस एवढंच तुम्हाला डिनरमध्ये खायचं आहे. आणि हे जर तुम्ही फॉलो केलं 2 दिवसांसाठी तर 3 किलोपर्यंत वजन कमी होतं, गॅरंटीड 100% कमी होतं. आणि तुम्ही कन्सिस्टंटली जर नीट व्यवस्थित केलं ना टाईम टू टाईम हे फॉलो, तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट दिसेल. आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही कोण कोण हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. नक्कीच रिझल्ट मिळणार आहे आणि अजिबात स्किप करू नका. 4-5 दिवसांसाठी जरी करायचं असेल तरी आरामात फॉलो करू शकता असा डाएट प्लॅन आहे. आणि संपूर्ण आहार तुम्हाला याच्यातून मिळणार आहे, पोषण मिळणार आहे, त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा त्रास तुम्हाला होणार नाही याची गॅरंटी मी देते, ठीक आहे. तर यानंतर मग मला याच्यातल्या कोणत्या रेसिपी तुम्हाला आवडल्या हे सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर असा डाएट प्लॅन आहे, खूप इझी आहे फॉलो करायला, खूप सोपा आहे, फुल फिलिंग आहे, म्हणजे पोटसुद्धा भरणार आहे आणि सोबतच वजनसुद्धा कमी करून देणार आहे. फक्त पोषण किती खाताय त्याच्यावरती कंट्रोल करा, एक्स्ट्राचं काही खायचं नाही आहे, ठीक आहे. ऑइल कमी खायचं आहे, मीठ कमीत कमी खायचं आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. जर तुम्ही फॉलो नाही केलं व्यवस्थित तर मग रिझल्ट मिळणार नाहीत. त्यामुळे जर हा डाएट प्लॅन जर तुम्ही 100% नीट फॉलो केला ना तर तुमचं टमी तर कमी होईलच 100%, पण तुमचं वजन देखील कमी झालेलं तुम्हाला नक्की दिसेल. पण अर्थातच फॉलो करण्याआधी तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा, मगच फॉलो करा. कोणतीही गोष्ट फॉलो करण्याच्या आधी डॉक्टरांशी सल्ला घेतल्याशिवाय अजिबात फॉलो करू नका, कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप हा वेगळा असतो. मला जे सूट होतं ते तुम्हाला सूट होईलच असं नाही आहे, त्यामुळे विदाऊट कन्सल्टेशन कोणतीही गोष्ट फॉलो करू नका. तर अशा पद्धतीचा हा सगळ्यात सोपा आणि बेस्ट असा हा आजचा डाएट प्लॅन होता, जो तुम्हाला मस्त असं 100% 3 किलो वजन कमी करून देईल. तर कसा वाटला आजचा डाएट प्लॅन नक्की कमेंट करून सांगा आणि फॉलो करणार असाल तर नक्कीच मला सांगा की आम्ही फॉलो करणार आहोत. तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि पॉझिटिव्ह रहा. बाय.